शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी, कृषीमंत्री भरणे. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. शासन संकटामध्ये शेतकऱ्यांना कधीही एकटे सोडणार नसल्याचे कृषीमंत्र्यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? शेतकऱ्यांना पडला प्रश्न. शेतकऱ्यांची आता सरकारवरती तीव्र नाराजी आहे. नेमका हप्ता कधी आणि किती वाजता जमा होणार? सविस्तर अपडेट पुढे पाहूया. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2023 व 2024 तसेच रब्बी 2024 मधील मिळून 477 शेतकऱ्यांना 52,93,080 रुपये पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. लाडकी बहीण योजना जिल्हा परिषदेच्या 1183 कर्मचाऱ्यांनी घेतला लाभ, प्रकरण आले उघडीस. लाडकी बहीण योजनेचा बोगसरित्या लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांवरती आता कारवाई करण्यामध्ये येणार असून पडताळणी आता सुरू झाली आहे. लवकरच शेतकऱ्यांचे कर्जमाफी करण्याचे सरकारचे संकेत, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्याची दाट शक्यता आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. पंचनामे सुरू, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार, कृषीमंत्री थेट बोलले. राज्यभरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार. कोणत्या शेतकऱ्यांचे कर्जमाफी करायची याचं सर्वेक्षण होणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नसून फक्त गरजू शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात येणार आहे. ओला दुष्काळ जाहीर करून हेक्टरी 50,000 रुपयांची मदत द्या. शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून शेतकऱ्यांना आता मदतीची अत्यंत गरज आहे. सर्व्हर डाऊन, ॲप चालेना, ई पीक पाहणीमध्ये अडथळे, शेतकरी संकटामध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करण्याचे आवाहन केले जात आहे. साठवलेला कांदा सडतोय, दरही कोसळतोय, शेतकरी झाले हवालदिल. 20% शुल्क हटून निर्यात खुली करण्याची शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना भरपाई देण्याचे आदेश दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार रक्कम.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मंचेर येथे भर पावसामध्ये कांदा प्रश्नावरती आंदोलन पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जर विचार केला तर कांद्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असून शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा कायम. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आहे, लक्षपूर्वक पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये भरपाई थकीत असलेल्या सर्वच जिल्ह्यांमध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा करण्यामध्ये आली असली तरी अजून बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. मात्र जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत अशा शेतकऱ्यांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आतापर्यंत मंजूर झालेली आणि देय असलेली विमा भरपाई 921 कोटी रुपये आहे. त्यापैकी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती साधारणतः 506 कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असून अजून साधारणतः 415 कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यामध्ये आली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार हेक्टरी मदत. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सरकारच्या माध्यमातून आता पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळणार आहे. विदर्भामध्ये पावसाची शक्यता, मराठवाडा मध्य महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी राहण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये पावसाचा जोर कमी झाला आहे. कोकण घाटमाथा आणि विदर्भातील काही भागामध्ये पाऊस हजेरी लावत असल्याचे पाहायला मिळत आहे. पुढील 5 दिवस राज्यामध्ये पावसाचा जोर कमीच असल्याचे देखील पाहायला मिळणार आहे. सॉफ्टवेअरच्या खोड्यामुळे शेतकऱ्यांचा जीव टांगणीला, शेकडो शेतकरी ई पीक पाहणीपासून वंचित राहत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी करताना शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याचे चित्र. लाडकी बहीण योजनेचा गोडावा संपला, आता सरकारी हिशोब लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांवरती शिस्तभंग कारवाई करण्यामध्ये येणार आहे. बोगसगिरीरित्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांवरती कारवाई. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यामध्ये आला असून यामध्ये आता अक्कलकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना 16 लाख रुपये, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांना 3 कोटी 25 लाख रुपये आणि करमाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 14 कोटी 55 लाख रुपये अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अजून बऱ्याच जिल्ह्यांचे आणि तालुक्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या जर पाहायला गेला तर सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी संभाजी ब्रिगेडचा थाळीनाद. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी अशी तीव्र मागणी सरकारकडे आता करण्यामध्ये येत असल्याचे पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांची लवकरच कर्जमाफी होण्यास देखील दाट शक्यता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत गरज आहे. कृषी योजनांमध्ये आता लकी ड्रॉ झाला बंद, पहिला येणार त्याला फायदा होणार. लाभार्थी निवडीसाठीची आधीची पद्धत बंद, कृषी विभागाने घेतला निर्णय. शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होणार आहे. सरकारचा मोठा निर्णय. 5 लाखापर्यंतचे कर्ज घ्या, एकच जमीनदार उभा करा. शासनाने केले नियम व शर्तीमध्ये सुधारणा. आता कर्ज घेण्यास होणार सोपे. नवीन लाभार्थ्यांना आता कर्ज मिळणे सोपे होणार आहे. आता दोन ऐवजी एकाच जमीनदाराची गरज. पिकांचा 20 मीटरच्या आतीलच फोटो काढा तरच होईल ई पीक नोंदणी. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे नवीन अट. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद. सध्या संबंध राज्यभर खरीप हंगामामध्ये लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी सुरू असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद झाली असून अजून शेतकरी या ठिकाणी ई पीक पाहणी करण्यामध्ये व्यस्त असल्याचे पाहायला मिळत आहे. ई पीक पाहणी करणे अनिवार्य. जालना शेतकरी अनुदान घोटाळा तपास EOW कडे, आरोपी not reachable. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यामध्ये शेतकरी अनुदान घोटाळा झाल्याप्रकरणी शेतकरी देखील या ठिकाणी अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता जालना जिल्ह्यातील अनुदान घोटाळा EOW याकडे सोपवण्यामध्ये आला असून आता कारवाई करण्यामध्ये येत आहे. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या काही जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये जर विचार केला तर आता माळशिरस तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 3 कोटी 42 लाख रुपये, मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 4 लाख रुपये, मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी 1 कोटी रुपये अशा प्रकारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील कोणतेही महत्त्वाचे अपडेट आले की या ठिकाणी तुम्हाला देण्याचा आपण प्रयत्न करू. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील बहुतांशी तालुक्यामध्ये पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्याचे पाहायला मिळत आहे. CCI जादा कापूस खरेदीसाठी तयार. केंद्राने कापसावरील 11% आयात शुल्क काढल्यामुळे देशातील बाजारामध्ये कापसाचे भाव कमी झाले आहेत. असे असले तरी शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. CCI ऑक्टोबरमध्ये कापसाची खरेदी सुरू करणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. CCI आता जादा कापूस खरेदीसाठी तयार झाले असून शेतकऱ्यांना आता काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता. कांदा अनुदानाचा नवा जीआर आला. कांदा अनुदान योजना सन 2022-23 मध्ये फेरछाननी अंती पात्र लाभार्थ्यांना प्रलंबित कांदा अनुदान वितरित करण्याबाबत सरकारच्या माध्यमातून नवीन जीआर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून 2 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला.
नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्याची राज्यातील लाखो शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. या योजनेअंतर्गत मिळणारी आर्थिक मदत ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरत असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे नेमका हप्ता कधी मिळणार याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. समोर आलेल्या माहितीनुसार बैलपोळा निमित्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होईल अशा प्रकारची बातमी समोर आली होती. मात्र प्रत्यक्षामध्ये अद्यापही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा जमा झालेला नाही. त्यामुळे आता नेमका हप्ता कधी मिळणार, योजना बंद झाली का, अशा चर्चा शेतकऱ्यांमध्ये सुरू झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र आता शेतकऱ्यांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः आता याच महिन्यामध्ये हप्ता मिळण्याची दाट शक्यता आहे. सौर फवारणी पंपावर 100% अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा मिळणार. अर्जाची अंतिम तारीख जाहीर. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची योजना आहे. सौर फवारणी पंपावर 100% अनुदान मिळणार. शेतकऱ्यांच्या नुकसानीवर पंचनामे करा, निधी कमी पडू देणार नाही. आमदार चिखलीकर. लोहा तालुक्यामध्ये अतिवृष्टी आढावा बैठक. सध्या जर पाहायला गेला तर राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे नुकसान झाले असून पंचनामे करण्याचे आदेश देण्यामध्ये आले असून आता लवकरच भरपाई मिळणार. महिलांसाठी राज्य सरकारकडून शेळी पालनासाठी मिळणार 75% अनुदान. राज्य सरकारच्या कृषी विभागाने शेतकऱ्यांसाठी शेतीपालन योजना सुरू केली असून योजनेमध्ये महिला व मागास प्रवर्गासाठी 75% अनुदान आणि खुल्या प्रवर्गासाठी 50% अनुदान दिले जाते. तसेच बँक कर्ज आणि प्रशिक्षणाची सोय देखील या ठिकाणी देण्यामध्ये येत असल्यामुळे लाभार्थ्यांना आता दिलासा मिळणार आहे. सर्वसामान्यांना दिलासा. जीएसटीतील बदलास अखेर मंजुरी. 12% आणि 28%चा स्लॅब पूर्णपणे बंद. केवळ 5 व 18% जीएसटी राहणार. सध्या जर पाहायला गेलं तर सर्वसामान्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून सर्वसामान्यांना आता दिलासा मिळणार आहे. जीएसटीतील बदलास आता या ठिकाणी मंजुरी देण्यामध्ये आली आहे. राज्यामध्ये 91 लाख शेतकऱ्यांनी काढला खरीप पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना 14 तारखेपर्यंत पीक विमा काढण्याची अंतिम मुदत देण्यामध्ये आली होती. त्यानुसार राज्यामध्ये 91 लाख शेतकऱ्यांनी या ठिकाणी पीक विमा काढले असल्याची महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्यामध्ये येणार असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असून सध्या पंचनामे करण्याचे काम सुरू झाले असून पंचनामे पूर्ण होताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार असल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुमच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे की नाही ते देखील कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. त्याचबरोबर अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.